चंद्र सूर्य पाहता रे, झुलझुलती हे वारे, केसरी रंग फुलवी, शोभून दिसती तारे, कोंबडा रे हंबरती वासरे, उठा लवकरी करा तयारी, कोंबडा रे हंबरती वासरे, उठा लवकरी करा तयारी. चंद्र
उठा लवकरी करा तयारी,
चंद्र सूर्य पातारे, सुळसुळती हे वारे, केसरी रंग फुलवी, शोभून दिसती तारे, कोंबडा रे हंबरती वासरे, उठा लवकरी करा तयारी, कोंबडा रे हंबरती वासरे, उठा लवकरी करा तयारी.
चंद्र सूर्य पाहता रे, झुलझुलती वारे, केसरी रंग फुलवी, शोभून दिसते तारे, कोंबडा रे अंबरती वासरे, उठा लवकरी करा तयारी, कोंबडा रे अंबरती वासरे, उठा लवकरी करा तयारी.
कोकिला बोल कोकिल गीत सारी, पातरे चला सुंदर लवकरी जाऊ बाजारी.
कुहू कुहू कोकिला बोलते चिलबीत सारी, पाखरे आवरा शृंगार, लवकरी जाऊ बाजारी. तुम्ही करा ग तयारी, चला जाऊ ग लवकरी. तुम्ही करा ग तयारी, चला जाऊ ग लवकरी. कोंबडा रे अंबरती वास रे, उठा लवकरी करा तयारी. कोंबडा रे अंबरती वास रे, उठा लवकरी करा तयारी. चंद्र
अगं इरा, अगं तुझं लक्ष कुठे आहे ग?
काय ग राधे? काय नाही, इथेच तर आहे बघ.
काल सासूबरोबर भांडण बिंडण झाली की काय?
तुम्हाला फारच उत्सुकता आहे.
तसं नाही ग, तुझी काळजी वाटली ना म्हणून विचारलं.
मग कसं? हो का?
अगं सांग ग.
अगं काय सांगू त्या म्हातारीची कथा सांगते, बाजूला हो.
अगं काय काय? अगं आता तर सांगितलीच पाहिजे.
बरोबर आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत हे कर ते कर, असं कर तसं कर. बाई बाई फार वैताग आलाय ग मला.
अगं बया,
माझं मेलीचं मरून देतो, यांना पण विचार ना.
अगं आपण चंद्राला विचारून बघ.
बरं बरं विचार.
अगं चंद्रा, तुला करायचं नाही का ग?
अगं ही काय बोलेल, हिला नटायलाच वेळ पुरत नाही बघ.
हो हो, बघा किती मुरडते ती.
हो ना.
बघ किती मुरडते आणि लाजते पण.
हो
अगं जाऊ दे, ती बोलणार नाही. आपण ना ताराला विचारून बघूया बघ.
बरं बरं विचारते. अगं अगं ही बघा कशी झोपा काढते ती.
अगं हो हो, डुक्यात घेते नुसती, तिला उठवलं पाहिजे.
हो ना, बरोबर उठव बघू तू.
हो, नाही तर बाजार इथे तुम्ही.
हो ना.
अगं ये तारा,
उठलात का?
अहो कुठून आली तू? अगं अगं अहो कुठून आली? इकडे आपण बाजाराला चाललो बघ.
अगं हो का?
मग रात्री वाटतं नवऱ्याने झोपायला नाही दिलं.
अगं तुम्ही गप बसा.
अगं मग का उशीर का झाला?
अगं रात्री खूपच कामं होती आणि सकाळी उठून बाजाराला.
अगं बाई जरा सावकाश सांग ना, सगळ्यांना समजेल असते. तुझी काय ट्रेन वगैरे आहे की काय?
हो हो, सावकाश सांग, नाहीतर ह्या भलत्या विचार करतील बघ.
अगं सांगते. अगं रात्री खूपच कामं होती आणि सकाळी उठून बाजारालाही जायचं होतं ना.
बरं बरं ठीक आहे, हो बाजूला.
आता कसं?
अगं ही कोण मध्ये?
अगं कोण ग ही?
अगं ती माझ्या शेजारी.
हो का, तुझी शेजारणीला नाव गाव काय असेल की नाही?
तिला विचार.
विचारते.
अगं अशी समोर ये. अगं लाजते बघा किती. नवीन लग्न झालेलं दिसतंय.
हो ना,
अगं तुझं नाव तरी सांग.
माझं नाव सुंदरा.
हो का, छान हा, छान दिसते. चला तर मग जाऊया का बाजाराला?
हो जाऊया.
अगं अगं राधे थांब.
आता काय तुझं मध्ये चढलं?
अगं आधी सांग मी कशी दिसते?
बाई बाई किती बुरटे बघा. बाई काय हा प्रकार, छान हा छान दिसते तू.
तू माझी मस्करी करू नको हा. मी तुला विचारलं नव्हतं मग तू काय बोलतेस? राधे सांग मी आधी कशी दिसते?
छान आहे, छान दिसते. आता तुमचं नाचून मुरडून झालं असेल तर जाऊया का बाजाराला?
हो हो जाऊया.
मग चला तर.
का ग, काय झालं आता?
अगं आपण बाजाराला चाललो खरे, आपण एकीला तरी वाट माहितीये का ग? अगं ए हिरा, तुला वाट माहितीये का ग?
मला तर अजिबात वाट माहित नाही बघ.
अगं मग ताराला विचारून बघ.
बरं बरं विचारते. अगं तारा, तुला वाट माहित आहे का ग?
हो हो माहितीये मला, या माझ्या मागून.
चला
वा वा, माहित आहे ना तुला, वाट दाखवा.
दाखवणारच आहे, या माझ्या मागून.
चला तर मग. अगं थांबा जरा, थांबा.
अगं काय ग सारखं थांबायला सांगतेस, आता काय झालं?
अगं ताराला विचारून बघते, थांबा जरा.
अगं ए तारा, तुला घाटातली वाट माहितीये का ग?
बोल बोल, आता माहित आहे ना तुला?
अगं राधे, मला घाटातली वाट माहित नाही बघ.
मग आता काय करायचं? अगं आपण सुंदराला विचारून बघूया.
अगं तिला कसं माहित असेल, ती तर नवीन आले ना.
अगं वाट माहिती असली तर?
अगं नसेल माहिती.
अगं विचारून बघूया.
अगं माझ्या शेजाऱ्याला काय पण काय म्हणते?
अगं तुझ्या शेजारचं नाही बोलले, तुला तर नाही ना बोललं?
सगळे सांगत आहे ना मला राग आला कसला.
अगं तिला काय वाटलं, तुला काय एवढं तिचा पुलका येतो?
मला वाटणारच, माझी शेजारीच आहे ती.
मग घेऊन बस ना.
आहे तुझ्यासोबत. अगं अगं हिरा, मी पण आहे तुझ्यासोबत.
बघ बघ, तारा पण आहे माझ्यासोबत. आता बोल.
अहो काय पण काय बोलतेस माझ्या शेजारीला?
मग मग अगं मला तसं म्हणायचं नव्हतं.
बोलणारच.
मी
अगं अगं थांबा थांबा, किती भांडण. अगं आपल्या बाजाराला जायचंय. अगं हे सुंदरा, तुला वाट माहितीये का ग?
मला मुलीच नाहीत माहित बघ.
राधे सांगत होती ना हिला वाट माहिती नाही म्हणून.
हो ग, आता काय करायचं मग?
अगं तारा कुठे गेली?
अगं तिकडे बांधाकडे जाऊ नको, तारा बघा इकडे आहे.
अगं तू इकडून का आलीस?
अगं मला आठवलं बघ.
तुला सारखंच बरं आठवतं.
हो हो, मग आठवणारच.
आठवलं तर सांग मग.
आता सांग काय आठवलं ते.
अगं माझ्या शेजारची मावशी आहे ना, तिला हाक मारून बघूया.
अगं ती शिवनंदा मावशी, अगं तिचं आणि माझं मुलीच पटत नाही बघ.
हो हो.
मी तर अजिबात हाक मारणार नाही.
तारा तू हाक मारून बघ.
अगं मी पण तिला मुलीच हाक मारणार नाही बघ.
का ग?
अगं मावशी खूपच चिडलेली आहे.
कोणावर?
अगं तिच्या नवऱ्यावर.
मग तुला हाक मारायला काय?
अगं पुन्हा माझ्यावर चिडली तर.
हो हो.
बरं बरं ठीक आहे.
थांबा थांबा, मी छाक मारते. मावशे मावशे मावशे.
अगं ए बाई, हाक मारतेस की ओरडतेस? तुझ्या आवाजाने आमचे सर्वांचे कान बसले बघ. राधे तूच मार हाक बघू.
बरं बरं ठीक आहे, मी हाक मारून बघते. मावशी, अगे मावशी,
अगं ए म्हातारे.
मावशी, अगे मावशी, अगं मी राधा.
कोण ग ती? बरं बरं, आले आले. अग राधे हाका मारतेस काय ग, राधे हाका मारतेस काय, राधे राधे हाका मारतेस काय ग, राधे हाका मारतेस काय. बाजारी जाण्याची घाई झाली, म्हाताऱ्या मावसाला हाका मारी. बाजारी जाण्याची घाई झाली, म्हाताऱ्या मावशीला हाका मारी. अग राधे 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 हाका राधे हाक मारतेस काय ग राधे, हाक मारतेस काय? अगं राधे राधे राधे.
बाया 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 बाया, दमले ग दमले.
अगं अगं उठवायला.
अगं मावशी, नवऱ्याला मारून जमलीस की नाचून?
अगं चोंबडे, काय पण बोलू नको सांग. आधी मला सांगा, म्हातारी म्हणून मला हाक कोणी मारली? हे चोंबडे लोक काय चर्चा चालू आहे?
अगं काय नाही ग.
मग मला सांगा, म्हातारी म्हणून कुठे हाक मारली मला?
अगं ये मावशी ऐक ना.
काय ग?
अगं तू किती सुंदर दिसतेस बघ, सारे तरुण पोरं तुझ्यावरच लाईन मारतात.
हो हो, माहितीये मला, मला ठाऊकच आहे. पण लाडी गोडी लावू नको सांग. मला पहिले सांग, म्हातारी म्हणून कोणी हाक मारली? ए चोंबडी नो, कोणी हाक मारली?
अगं मावशी, मीच बघ हाक मारली.
ए चोंबडे, काय पण म्हणायचं नाही म्हातारी माणसीला.
अगं तू आवाज देत नव्हतीस ना म्हणून हाक मारली.
अगं राधे, हिला सांगून ठेवा.
हो हो. मावशी, आम्हाला बाजाराला जायचंय.
लाडी गोडी लावून झाली, चला तर बाजारला आता.
हो हो, जाऊया मग.
ए थांबा थांबा थांबा, पोरांनो, थांबा थांबा थांबा.
का ग, काय झालं मावशी?
अगं एवढ्या नटून थटून निघालात, पण विक्रीला काय घेतलं ते सांगितलं पाहिजे मला.
मावशी, सांगितलंच पाहिजे.
ए चोंबडे, सांगितलंच पाहिजे.
हो हो, सांगते, ऐका.
बरं, पण नाचू ना, सर्वांनी नाचून सांगायचं एकी एकीनं.
अगं थांब
आता काय ग झालं, या मधल्या वाटेत अडवलं का तुम्ही?
अगं आम्हा साऱ्या पोरींना विचारलं पण तू सांगितलंच नाहीस वर.
अगं मी सांगायलाच पाहिजे, म्हातारीचं काय काहीतरी घेतलं असेल. तुम्ही चला ना बाजारला.
पण सांगितलंच पाहिजे, मग बाजार कसा होईल?
अगं होणार बाजार.
नाही सांगच मावशी.
ए चोंबडे, मी तुला नाही सांगणार, मी राधेला सांगणार.
असं का?
अगं असं का तू मध्ये मध्ये काय कोण बोलतेस?
बरोबर, ठीक आहे, सांग मग तिला.
अगं मी की नाही विक्रीला घेतलंय खवा.
हो का?
हा चला तर बाजारला.
बरं बरं ठीक आहे.
झालं ना सर्वांचं नटून थटून काय घेतलंय ते विचारू. आता पोरीनो, हा मोठा मथुरीचा अवघड घाट चढून दुखेल पाठ, तेव्हा एक छानसं गाणं म्हणा ना त्या गाण्याच्या तालावर. तू आपण कधी बोलतो तुम्हालाही कळणार नाही आणि मला पण कळणार नाही. कसं राधाबाई?
हो ग, मी म्हणेन, पण तुम्ही साथ दिली पाहिजे.
अगं पोरीनो, द्याल ना साथ तिला?
हो हो.
बरं बरं चला.
चला घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया. चला
घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया.
चला घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया.
चला घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला घेऊन जाऊया, बाजार कसा आहे पाहूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया.
चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया.
चला जाऊया पाठ पाठ गाय, उभा यमुना घाट ग.
उभा यमुना घाट ग, आहे उभा यमुना घाट ग.
चला जाऊया पाठ पाठ गाय, उभा यमुना घाट ग.
आहे उभा यमुना घाट ग, आहे उभा यमुना घाट ग.
माटी दुधाचे माठ ग, अंगाला फुटला घाम ग.
अंगाला फुटला घाम ग, अंगाला फुटला घाम ग.
थोडे विश्रांती घेऊया, मग बाजारी जाऊया.
ए शबास.
विश्रांती घेऊया, मग बाजारी जाऊया.
चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया. चला जाऊया जाऊया आणि विक्री चला आपण करूया. ये शबास. आहे.